नमस्कार मित्रांनो, मी आता महाराष्ट्रातील एका अशा रस्त्यावरती आहे ज्याचं काम ज्याचं रस्त्याचं काम एकोणीसशे त्र्याहत्तरला झालेले आहे. जंगली महाराज रोडवरील हा रस्ता आहे. एकोणीसशे त्र्याहत्तरला याचं काम झालेलं आहे. दोन हजार पंचवीस आहे. गेले अठ्ठेचाळीस पन्नास वर्ष हा रोड जसाच्या तसा आहे आणि त्यावेळी फक्त पंधरा लाख रुपयामध्ये तयार झालेला हा रस्ता आहे. दोन पॉईंट तीन किलोमीटर म्हणजे जवळपास अडीच किलोमीटरचा हा रस्ता तयार केलेला आहे. गेल्या पन्नास वर्षामध्ये याच्यावर एकही खड्डा पडलेला नाही आणि हा रस्ता आहे तसा व्यवस्थित आहे. कारण हा रस्ता बनवताना हा रस्ता बनवलेली माणसं जी होती ती पारशी माणसं होती. दोन पारशी बंधूंची कंपनी होती रेकॉल नावाची, जिथे पनवेलमध्ये हेड ऑफिस होतं. त्या लोकांनी हे काम घेताना इथल्या महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना आणि कर्मचाऱ्यांना विचारलं की आम्ही हे काम घेऊ, तुम्हाला रस्ता साधा पाहिजे, टॉप क्लास पाहिजे, कसा पाहिजे? तर इथल्या पालिकेतले जे शिरोळे नावाचे, भाऊसाहेब शिरोळे नावाचे सभापती होते, त्यांनी सांगितलं की हा रस्ता आम्हाला टॉप क्लास पाहिजे, याच्यात मला तुमच्याकडून एक रुपयाची अपेक्षा नाही आणि माझा कुणी सहकारी अधिकारी तुम्हाला एक रुपया मागेल तर त्याला काही द्यायचं नाही. अशा अटीवरती हा रस्ता तयार झाला. मित्रांनो, एकाही अधिकाऱ्याने, एकाही नेत्याने, पुढाऱ्याने, पक्षाच्या अध्यक्षाने एकही रुपयाचं कमिशन न खाल्ल्यामुळे हा जंगली महाराज रोडवरचा हा डांबरी रस्ता ओके गेले पन्नास वर्ष असाच आहे, ज्याच्यावरती एकही खड्डा पडत नाही. किती पाऊस पडो, वादळ येऊ, काय हो, पन्नास वर्ष त्याला काय खड्डा पडलेला नाही. कारण बनवणाऱ्यांचं इमान होतं, ज्यांनी हे बनवायला कॉन्ट्रॅक्ट दिलं त्यांचं इमान होतं आणि रयतेशी बांधिलकी होती की बाबा आम्ही तुम्हाला चांगले रस्ते देऊ. आता मात्र काय होते, रस्ता बांधला की दरवर्षी त्याच्यामध्ये खड्डे पडतायत आणि दरवर्षी नवीन कामं काढली जात आहेत. याच्यातून देश, राज्य, महानगरपालिका कर्जबाजारी होत चाललेत आणि नागरिकांचे कंबोडे मोडत चाललेले आहेत आणि नागरिकांच्या समोर आरोग्याचे शेकडो प्रश्न उभे राहत आहेत. मित्रांनो, असेच रस्ते ज्या दिवशी सनई छत्रपती शासन हा आपला पक्ष या महाराष्ट्राच्या सत्तेत येईल, पिंपरी चिंचवड पुण्यामध्ये सत्तेत येईल, असेच सगळीकडे आपण रस्ते तयार करू ज्याची किमान पन्नास वर्षाची गॅरंटी असेल मित्रांनो. आणि जेव्हा नेता इमानदार असतो, जेव्हा राजकारणी इमानदार असतात, तेव्हाच भ्रष्ट अधिकारी लाईनवरती काम करतात, सरळ काम करतात आणि तेव्हा अशा प्रकारचा रस्ता तयार होतो. हे जंगली महाराज रोडवर जसा रस्ता आहे, गेले पन्नास वर्ष हा टकाटक रस्ता आहे, खड्डा कुठेच पडत नाहीये. असेच रस्ते या महाराष्ट्राला संपूर्ण कानाकोपऱ्यामध्ये का मिळत नाहीत? कारण भ्रष्टाचारी अधिकारी आणि पुढारी हे दोघं मिळून जनतेला लुटतायत. ही सगळी लूट थांबवणं हेच आपलं काम आहे आणि म्हणून रयतेचे शासन, सनई छत्रपती शासन या पक्षाच्या वतीनं आपण सगळ्या महाराष्ट्रामध्ये, सगळ्या पालिकांमध्ये असेच रस्ते करू ज्याच्यावरून तुम्ही पन्नास वर्ष म्हणजे आजा पण जाईल, मुलगा पण जाईल, नातू पण जाईल, असे रस्ते आपण सगळ्या महाराष्ट्रामध्ये तयार करूया.